नमस्कार. अनेकदा असं होतं ना की शरीरात उष्णता खूप वाढते आणि मग त्रास व्हायला लागतो. पण काळजी नसावी, कारण आज आपण शरीराला थंडावा देणारे काही अगदी सोपे आणि प्रभावी घरगुती उपाय पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. डोळ्यांची आग होणं, छातीत जळजळल्यासारखं वाटणं किंवा कधीकधी अंगावर उष्णतेचे फोड येणं या समस्या खूप लोकांना जाणवतात. आणि शरीरातली उष्णता वाढली ना की मग कोणत्याही ऋतूमध्ये असा त्रास होऊ शकतो. पण चांगली गोष्ट ही आहे की यावर आपण नियंत्रण मिळवू शकतो. आणि हे फक्त आम्हीच नाही सांगत, तर तज्ज्ञसुद्धा हेच सांगतात. Dr Prasanna Patange यांच्या मते हे सोपे घरगुती उपाय जर केले तर शरीरातील उष्णतेवर खूप चांगला परिणाम होतो आणि हो, मोठा फरक नक्कीच जाणवतो. चला तर मग आपल्या पहिल्या उपायाकडे वळूया आणि तो आहे थंडावा देणारी पेय. शरीरातील पाण्याची पातळी योग्य ठेवून उष्णता कमी करण्याचा हा एक सगळ्यात उत्तम मार्ग आहे. आणि यातला पहिला आणि खरंच सगळ्यात सोपा उपाय म्हणजे जिऱ्याचं पाणी. जिरे हे नैसर्गिकरित्या थंड मानले जातात. ते शरीराला फक्त थंडावाच नाही देत, तर पचनाला सुद्धा मदत करतात.
हे बनवणं तर अगदीच सोपं आहे. फक्त रात्री झोपताना एका कप पाण्यात अर्धा चमचा जिरे भिजत घालायचे आणि सकाळी उठल्यावर ते पाणी प्यायचं. बस. यामुळे शरीराला लगेच आराम मिळतो.
जिऱ्याच्या पाण्याप्रमाणेच आणखी एक जबरदस्त उपाय आहे, तो म्हणजे सब्जा. हो, सब्जा किंवा तुळशीच्या बिया या उष्णता कमी करण्यासाठी खूपच फायदेशीर ठरतात. यासाठी काय करायचं? सब्जा रात्री एका काचेच्या भांड्यात भिजवून ठेवायचा आणि सकाळी त्यात थोडीशी खडीसाखर घालून उपाशीपोटी प्यायचा. उष्णतेवर हा एक रामबाण उपाय मानला जातो.
याशिवाय नारळ पाणी, ताक, पुदिन्याचं पाणी, कोकम सरबत आणि हो, उसाचा रस ही पेयासुद्धा शरीराला थंडावा देण्यासाठी एकदम बेस्ट आहेत. नारळ पाण्यामुळं जीवनसत्व मिळतात, तर ताकामुळे शरीराला एक वेगळीच ऊर्जा मिळते.
बरं, फक्त पेयच नाही, तर आपल्या रोजच्या जेवणात काही थंड पदार्थांचा समावेश करूनही आपण शरीरातील उष्णता कमी करू शकतो. चला बघूया असे कोणते पदार्थ आहेत जे मदत करू शकतात. यातला एक सर्वोत्तम उपाय म्हणजे मनुका. मनुके केवळ शरीरातली उष्णताच नाही, तर पित्ताचा त्रास कमी करण्यासाठी सुद्धा अत्यंत गुणकारी आहेत. यासाठी रोज रात्री साधारण शंभर ग्रॅम मनुके कोमट पाण्यात भिजवायचे. सकाळी उठल्यावर ते मनुके चांगले चावून खायचे आणि ते पाणीसुद्धा प्यायचं. याने नक्कीच खूप फायदा होतो. यासोबतच काकडी, आवळा, टरबूज, पुदिना, ब्रॉकली आणि स्ट्रॉबेरी यांसारख्या फळं आणि भाज्या आहारात नक्की ठेवा, कारण यात पाण्याचं प्रमाण भरपूर असतं, ज्यामुळे शरीर नैसर्गिकरित्या थंड राहतं.
आता वळूया जीवनशैलीकडे, म्हणजे आपलं खाणंपिणं आणि काही सवयी. यात थोडे बदल करूनही आपण शरीरातील उष्णतेवर चांगलं नियंत्रण मिळवू शकतो. यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेवणाच्या वेळा पाळणं. हो, वेळेवर जेवल्यानं शरीरातली पचनक्रिया एकदम सुरळीत राहते आणि मग उगाच अतिरिक्त उष्णता निर्माण होत नाही. तर काय करायचं आणि काय टाळायचं? सोपं आहे. वेळेवर जेवायचं, जेवणासोबत सॅलड खायचं आणि भरपूर पाणी प्यायचं. आणि टाळायचं काय? तर काळी मिरी, दालचिनी यासारखे गरम मसाले, कारण ते पचनक्रियेचा वेग वाढवतात आणि शरीरातली उष्णतासुद्धा. आणि या सगळ्या उपायांचा पाया आहे एक मूलभूत नियम, पाणी. हो, शरीराला हायड्रेट ठेवण्यासाठी आणि जमा झालेली उष्णता बाहेर टाकण्यासाठी दररोज कमीत कमी दोन लिटर पाणी पिणं हे अत्यंत आवश्यक आहे.
तर मग आत्तापर्यंत आपण जे काही पाहिलं त्याचा एक छोटासा आढावा घेऊया, म्हणजे हे सोपे उपाय लगेचच अंमलात आणता येतील.
तर थोडक्यात काय, दिवसाची सुरुवात रात्री भिजवलेल्या मनुकांनी किंवा जिऱ्याच्या पाण्याने करावी. दिवसभरात आहारात काकडी आणि टरबूजसारख्या थंड पदार्थांचा समावेश असावा. जेवणाच्या वेळा पाळाव्यात, गरम मसाले टाळावेत आणि सगळ्यात महत्त्वाचं, दररोज भरपूर पाणी पीत राहावं. हे सगळे उपाय खूप सोपे आहेत आणि तितकेच प्रभावीसुद्धा. मग आता प्रश्न हा आहे की शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी यापैकी कोणत्या उपायाने आज सुरुवात करता येईल? आपल्या आरोग्याच्या दिशेने एक लहानसं पाऊल आजच उचलता येऊ शकतं.